नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्ही विचार करत असाल की महिन्याला किमान 30,000 रुपये कमवायचे कसे, तेही गावात राहून, घरातून किंवा कमी भांडवलात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला सांगणार आहे महिन्याला 30,000 रुपये कमवून देणारे 10 व्यवसाय, जे 100% प्रॅक्टिकल आहेत. तर सगळ्यात मित्रांनो नमस्कार, मी संभाजी अर्जुन तुराई, संभाजी अर्जुन तुराई या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर सगळ्यात पहिल्यांदा आज आपण पाहणार आहोत गावामध्ये चालणारा आणि शहराच्या जवळ चालणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन व्यवसाय. मित्रांनो, पहिला आणि सर्वात सुरक्षित व्यवसाय तो म्हणजे शेळीपालन व्यवसाय. फक्त तुम्ही 10 शेळ्या घेतल्या आणि एक बोकड घेतला तर तुम्ही 6 ते 8 महिन्यात चांगला नफा देखील कमवू शकता. एका शेळीमागे 4 ते 6 हजार रुपये नफा आणि योग्य नियोजन केल्यास महिन्याला 30,000पेक्षा जास्त उत्पन्न हे तुमच्याकडून शक्य आहे. दुसरं पाहायला गेलं तर या योजनेसाठी सरकार आपल्याला अनुदान देखील देतं. केंद्र सरकारच्या मार्फत NLM योजना आणि बँक लोन देखील उपलब्ध आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारच्या देखील मार्फत आज शेळी पालनासाठी विविध अनुदान उपलब्ध आहेत. त्याच्याद्वारे तुम्ही शेळी पालन देखील सुरू करू शकता. त्याचा अर्ज कसा करायचा, नंतर योजना कोणत्या आहेत याची देखील संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे. तिथे देखील जाऊन तुम्ही याचा व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात आपला 2 नंबरचा व्यवसाय पाहणार आहे, तो म्हणजे दूध व्यवसाय. मित्रांनो, दूध व्यवसाय हे कधीच बंद पडत नाहीत. त्याच्यामध्ये तुम्ही क्षेत्रामध्ये नवीन असाल तर तुम्ही 2 गायी किंवा तुम्ही म्हशी घेतला तर तुम्हाला दररोज 8 ते 10 लिटर दूध सहज मिळू शकतं. दूध विक्रीसोबत शेणखत आणि गोमूत्र आणि अतिरिक्त उत्पन्न देखील मिळतं. त्याचं तुम्ही योग्य व्यवस्थापन केल्यास महिन्याला 30 ते 25 हजार रुपये नक्की मिळतात. आपण 3 नंबरचा व्यवसाय पाहणार आहे, तो म्हणजे कुक्कुटपालन व्यवसाय. मित्रांनो, बॉयलर किंवा देशी कोंबडी पालन हा जलद नफा देणारा व्यवसाय आहे. फक्त 40 ते 45 दिवसात एक बॅच तयार होते. योग्य नियोजन केल्यास महिन्याला 30 ते 50 हजार रुपये तुम्हाला सहज नफा मिळतो. आपण 4 नंबरचा व्यवसाय पाहणार आहोत, तो म्हणजे भाजीपाला व्यवसाय. मित्रांनो, अर्धा एकर जमिनीतून आपण भाजीपाला व्यवसाय सुरू करू शकतो आणि त्यातून चांगली कमाई सुद्धा करू शकतो. त्यामध्ये पाहायला गेलं तर टोमॅटो, मिरची, भेंडी यासारख्या पिकांना बाजारामध्ये कायमची मागणी असते.
तुम्ही बाजारामध्ये जाऊन थेट विक्री केल्यास महिन्याला तुम्हाला 30,000पेक्षा जास्त उत्पन्न तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतं. त्यानंतर आपण 5 नंबरचा व्यवसाय पाहणार आहे, तो म्हणजे यूट्यूब आणि ऑनलाईन कमाई. मित्रांनो, सध्याचा जमाना पाहायला गेलं तर डिजिटलकडे आता वळू लागलेला आहे आणि मित्रांनो, हे 2026चं युगवर्ष असणार आहे आणि तुमच्यासाठी ऑनलाईन आणि डिजिटलमध्ये तुम्हाला काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आज म्हणजे मोबाईल म्हणजे कमाईचं साधन झालेलं आहे. जर तुम्हाला बोलायला आवडत असेल तर महिन्या माहिती द्यायला आवडत असेल तर तुम्ही यूट्यूब तुमच्यासाठी अतिशय मोठी संधी आहे. यूट्यूबमधून तुम्ही ॲडसेन्स अकाउंटमधून पैसे कमवू शकता, अफिलिएट मार्केट करून तुम्ही पैसे कमवू शकता आणि स्पॉन्सरशिपमधून महिन्याला 30 ते 60 हजार रुपये कमवू शकता. अनेक अनेक यूट्यूबवर देखील तुम्ही बघितला असाल आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहताय त्याचा देखील इन्कम महिन्याला 30 ते 35 हजार रुपये महिन्याला या चॅनलवरून मिळत असतात. मित्रांनो, तुम्ही देखील सुरुवात करू शकता. त्यानंतर आपण 6 नंबरचा व्हिडिओ बघतोय, व्यवसाय बघतोय, तो म्हणजे मोबाईल दुरुस्ती व्यवसाय. मित्रांनो, आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि प्रत्येक मोबाईल कधी ना कधी तर बिघडतोच. फक्त 2 ते महिन्याचा कोर्स केल्यास आणि थोडीशी प्रॅक्टिस केल्यास, दिवसाला 5 ते 6 मोबाईल तुम्ही दुरुस्त केल्यास 25 ते 40 हजार रुपये तुम्हाला सहज नफा मिळू शकतो. आपण 7 नंबरचा व्यवसाय पाहणार आहोत, तो म्हणजे अगरबत्ती व्यवसाय. अगरबत्ती व्यवसाय आणि धूपबत्ती व्यवसाय. मित्रांनो, हा व्यवसाय तुम्ही घरातूनच सुरुवात करू शकता. घरातून तुम्हाला कच्चं मटेरियल तुम्ही आणल्यानंतर तुम्ही घरातून सुरुवात करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा पाहायला गेलं तर यामध्ये महिला असतील, महिला देखील अतिशय चांगल्या प्रकारे यातून बिझनेस करू शकता. तुम्ही पुरुष देखील असाल तर पुरुष देखील चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकता. हा व्यवसाय दोघेही करू शकता, दोघांसाठीही योग्य आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा, अगरबत्ती व्यवसाय सुरू करण्यासाठी अतिशय कमी प्रमाणामध्ये भांडवल लागतं. तुम्ही ऑर्डरप्रमाणे उत्पादन देखील घेऊ शकता आणि याची बाजारामध्ये कायमची मागणी असते आणि यामधून अगरबत्तीच्या व्यवसायामधून महिन्याला 20 ते 35 हजार रुपये नक्की मिळतात. त्यानंतर आपण 8 नंबरचा व्यवसाय पाहणार आहोत, ती म्हणजे CSC केंद्र, ऑनलाईन सेवा केंद्र. गावामध्ये CSC केंद्र सुरू केल्यास, तुम्ही आधार कार्ड काढून दिल्यास, पॅन कार्ड काढून दिल्यास, उत्पन्नाचा दाखला काढून दिल्यास, जात प्रमाणपत्र काढून दिल्यास, यासारख्या तुम्ही व्यवस्थित सेवा दिल्यास, नंतर पाहिलं तर सातबारा उतारा काढून दिल्यास, ज्या काही सरकारी तुम्ही जे सेवा आहेत तर तुम्ही व्यवस्थित काढून दिल्यास तुम्ही चांगला पैसा देखील CSC केंद्रामधून कमवू शकता. यामध्ये पाहायला गेलं तर विद्यार्थ्यांना वेगवेगळे दाखले हवे असतात आणि वारंवार कागदपत्रे काढायला वर्षभर त्याला जास्त मागणी असते. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित कागदपत्रे काढल्यास, टाइम टू टाइम व्यवस्थित दिल्यास तुमचं जे CSC केंद्र आहे ते देखील चांगल्या प्रकारे तुम्ही नफा कमवू शकता. आता या सेवांना कायम मागणी असते आणि महिन्याला 20 ते 40 हजार रुपये सहज मिळतात. त्यानंतर आपण 9 नंबरचा व्यवसाय पाहणार आहोत, तो म्हणजे टेलरिंग व्यवसाय. मित्रांनो, कपडे तर सगळ्यालाच लागतात. टेलरिंग व्यवसाय पाहायला गेलं तर शिवणकाम, तर शिवणकाम हा घरातून करता येणारा विश्वासार्ह व्यवसाय आहे. हा व्यवसाय पाहायला गेलं तर या व्यवसायात कोणतीही वस्तू खराब होत नाही. तर किती वर्ष, 2 वर्ष ठेवली तर तुम्हाला त्याची विक्री देखील करता येते. त्यामध्ये पाहायला गेलं तर ब्लाऊज शिवणे, कपडे शिवणे, दुरुस्ती काम व्यवस्थित यातून देखील चांगली कमाई होती. यामध्ये पाहायला गेलं तर योग्य ग्राहक असतील तर तुम्ही देखील महिन्याला 30 हजारापेक्षा जास्त उत्पन्न नक्की मिळवू शकता. त्यानंतर मित्रांनो, पाहणार आहोत तो म्हणजे किराणा जनरल स्टोअर. मित्रांनो, गावात किराणा दुकान नसेल तर तुम्ही ही किराणा दुकान ही गावात तुम्ही सुरू केला तर गावात किराणा दुकान ही कधीच बंद पडत नाही. बाहेर मित्रांनो, ह्याच्यामध्ये ताजा पैसा दिवसाचा येतो. रोजची विक्री केल्यानंतर दररोज तुमच्या हातामध्ये पैसे येतात आणि दररोजचे ग्राहक देखील तुमच्या दुकानाला असतात. आणि पाहायला गेलं तर यातून देखील तुम्हाला स्थिर उत्पन्न मिळायला सुरुवात होते. आणि मित्रांनो, तुमचं जर योग्य ठिकाणी दुकान असेल तर महिन्याला देखील तुम्ही 30 ते 50 हजार रुपयेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये सहज येतात. तर मित्रांनो, महत्त्वाचं पाहायला गेलं तर जे काय मी 10 व्यवसाय सांगितलेत, त्या व्यवसायामधून तुम्ही कोणताही व्यवसाय, म्हणजे तुमच्या जागेमध्ये, तुमच्या गावामध्ये कोणता व्यवसाय योग्य बसेल, तर याच्यातून तुम्ही त्याची सुरुवात करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं पाहायला गेलं तर मित्रांनो, कोणतंही काम लहान नसतं. पाहायला गेलं तर तुमच्या मनामध्ये फक्त सुरुवात करायची एक हिंमत लागते आणि ती जर हिंमत तुम्ही जर आज निर्णय घेतला तर महिन्याला 30 ते 50 हजार रुपये कमवणं अजिबात अवघड नाही. तर मित्रांनो, तुम्ही कोणता व्यवसाय सुरू करणार हे देखील तुम्ही व्हिडिओमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.